हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात. ओम महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास एकादशी या महान व्रताविषयी महत्वाची माहिती व पूजाविधी सांगणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळीस विश्वासू नाम संवत्सर उत्तरायण शिशिर ऋतू माघ मास कृष्ण पक्ष शुक्रवार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी विजया एकादशी आहे. मित्रांनो, तेव्हा एकादशीचे काही ठळक नियम आपण आता लक्षात ठेवायचे आहे आणि आठवणी ते आचरणात आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. मित्रांनो, एकादशीच्या आदल्या दिवशी सूर्यास्तानंतर अन्नग्रहण करणे शक्यतो टाळा किंवा अन्नाचे प्रमाण कमी ठेवा. अचानक औषध आले असता केवळ उपवास करावा आणि माळेविना सतत मंत्रजप सुरू ठेवावा. कोणत्याही देवतांचे प्रत्यक्ष दर्शन मात्र घरीदारी वा मंदिरात कुठेही घेऊ नका. आज अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे नव्याने हवन सुरू करू नका. गुरुवार दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांपासून विजया एकादशी तिथी सुरू होत असून दुसऱ्या दिवशी शुक्रवारी तेरा तारखेला चौ चौदा वाजून सव्वीस मिनिटं अर्थात दोन वाजून दुपारी दोन वाजून सव्वीस मिनिटांनी संपत आहे. उजाडती तिथी म्हणून आपण शुक्रवारची एकादशी करणार आहोत. मित्रांनो मित्रांनो भगवान विठ्ठल रखुमाईचे किंवा लक्ष्मी नारायणचे विधिवत लक्ष अभिषेक युक्त पूजन सकाळी मंदिरात होणाऱ्या सोहळ्याच्या वेळी आपण अवश्य हजर राहा, अन्यथा केवळ विधिवत दर्शन घ्या. मंदिरात जाताना लागणारे पूजा साहित्य यथाशक्ती घेऊन जाणे, अन्यथा योग्य अशी रक्कम यथाशक्तीने दानपेटीत टाकणे. सतत मानसिक मंत्र जप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम विष्णवे नमः, ओम महालक्ष्मी देवे नमः. लक्ष्मीनारायणचा स्वतंत्र गायत्री मंत्र व विठ्ठल रुक्माईचा एकत्रित गायत्री मंत्रही आपण घेऊ शकता. विठ्ठल रुक्माईचा गायत्री मंत्र असा आहे: ओम रुक्मिणी पतियच विद्महे भक्त दर्शनाय धीमहि तन्नो विठ्ठल प्रचोदयात. आणि लक्ष्मीनारायणचा व्हिडिओच्या सुरुवातीला मी तो गायत्री मंत्र सांगितला आहे. आपले नित्य कामकाज करताना वरील कोणताही मंत्र जप सतत पुटपुटत राहा. मित्रांनो, वरील मंत्राचे हवन आपण जर एकादशीला करत असाल तर अवश्य करा, अन्यथा पुढे सातत्य न ठेवल्यास दोष लागू शकतो. पण आज तुम्हाला सुरुवात करता येणार नाही नव्याने, कारण अग्नी पृथ्वीवर हजर नाही. एकादशी दिवशी स्नानाच्या पाण्यात पंचगव्य व गंगाजल टाका. गंगा कवच म्हणत स्नान करा. स्नानानंतर दहा वेळा महामृत्युंजय मंत्र जप करा. सूर्योदयापूर्वी पितर सेवा करा, पितृस्तुती पठन करा, बाह्य शांती सुक्त व पितृसूक्त पठन व हवन करा. पितृसेवा रोज करत असाल तरच करा, अन्यथा केवळ पठन करा. सूर्योदय गायत्री मंत्र आणि सूर्यदेवतेला अर्घ्य द्या. आपल्या घरच्या वृंदावनातील तुळशीची पंचोपचार पूजा सकाळ संध्याकाळ करावी. आता एकादशीच्या काळात सर्वसामान्य नियम कुठले पाळायचे ते आता पाहूया मित्रांनो. चुकूनही तुळशीचे पाने तोडू नका. ब्रह्मचर्य तंतोतंत पाळा. कोणत्याही लहान मोठ्या जीवाची हत्या करू नका. गोमातेला ऋतू फळांचा घास जरूर खाऊ घाला. कामविषय सेवन करणे तसेच दुपारी झोपणे व केस नखे कापणे इत्यादी कामे कटाक्षाने टाळा. फराळाचे खानपान थोडे कमी करावे. एकादशी काळात दूध व दुधाचे पदार्थ वा ऋतुफळे वा त्यांचा रस ग्रहण करावा. फराळाच्या व अन्नाच्या नैवेद्यात तुळशीपत्र अवश्य ठेवा. आज तिखटा मिठाचे पदार्थ अजिबात खाऊ नका, अन्यथा आपला उपवास वाटेल मित्रांनो. रात्री विष्णू सहस्रनाम थोड्या मोठ्या आवाजात पठण करा. आपण स्वतः रात्री थोडे जागरण करून एकट्याने भजन कीर्तन करावे. एकादशीचा उपवास न करणाऱ्या भक्तांनी किमान या एकादशीच्या दिवशी तांदूळ वा तांदळाच्या पदार्थाचे सेवन करणे कटाक्षाने टाळावे. तसेच वांगे, मुळा, कांदा, लसूण, मसूर डाळ, पांढरे मीठ व मध इत्यादींचे सेवन देखील टाळावे. उपवास सोडण्याआधी ब्राह्मण देवतांना आपल्या घरी बोलावून त्यांना संकल्प असून अन्न, वस्त्र, जानवे, जोड, तुळशी माळा व दक्षिणा इत्यादी यथाशक्ती विधिवत दान करावे. गोरगरिबांना अन्न वस्त्र देखील द्यावे. शनिवारी सकाळच्या देवपूजेत देवतांना दाखवलेला नाश्ता नैवेद्य आपण ग्रहण करून उपवास सोडू शकता मित्रांनो. मित्रांनो, विजय एकादशी व्रत नियमांचे तंतोतंत पालन केल्याने होणारी फलप्राप्ती याप्रमाणे. विजय एकादशीचे व्रत केल्याने सर्व कार्यात यश मिळते, विजय मिळतो, पाप नष्ट होऊन मोक्ष प्राप्ती होते आणि शत्रूवर विजय मिळवून जीवनातील संकटे दूर होतात. सुख समृद्धी, आत्मशुद्धी आणि पूर्वजांना स्वर्गात स्थान मिळते. आपण कोणत्या नियमांचे पालन करण्यास कमी पडलो तर नाही ना याची खात्री करून घ्या. चूक झाली असे त्यास पुढील एकादशीला अशी चूक पुन्हा करणार नाही असा मनोमन संकल्प सोडा. मित्रांनो, माझ्या माहितीत असलेल्या नियमांचा उलगडा आपण समोर आपणासमोर केला आहे. याशिवाय हे काही आणखी नियम असतील तर त्यांचे पालन आपण अवश्य करावे. या ज विजया एकादशीच्या नियमांचे निष्ठेने व श्रद्धेने व समर्पण भावाने पालन करा आणि पुण्य आपल्या नावे जमा करा मित्रांनो. तसेच भगवंताच्या कृपेने सुखा समाधानाचे व शांतीचे जीवन जगायला शिका मित्रांनो, कारण कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा एकादशी विजय एकादशी निमित्ताचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.